सरन्यायाधीश भूषण गवई हे विधानसभेत आले आणि एकनाथ शिंदे, अजित पवार हे दोघं हात जोडून सरन्यायाधीशांचं एवढं कौतुक करू लागले, एवढे बूट चाटू लागले जसं काय आमचा पक्ष, चिन्ह काढून घेऊ नका अशी भीक मागत होते. एकनाथ शिंदे तर लय खतरनाक माणूस आहे. ते भीक मागायला थेट भूषण गवई हे सरन्यायाधीश झाल्यावर दुसऱ्याच दिवशी एकनाथ शिंदे त्यांच्या दारात उभे होते. नेमकं काय घडले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
राज ठाकरेजींचे आमचे मैत्रीचे संबंध आहेत. मी जेव्हा शिवसेनेत होतो मी जेव्हा शिवसेनेत होतो मी जेव्हा शिवसेनेत होतो.
सगळ्यात प्रथम मी तुम्हाला आठवण करून देतो, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सोळा जुलै रोजी शिवसेनेची याचिका, शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या, शिवसेना हे नाव आणि शिवसेनेचं धनुष्य हे चिन्ह या संदर्भातली याचिका माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला आहे. हे तुम्हाला सर्वांना माहित असायला हवं. येत्या सोळा जुलैला अगदी चार पाच दिवसांवर ती, ती वेळ आलेली आहे. त्याच्या पूर्वसंध्येला काल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक सोहळा झाला, ज्यामध्ये भूषण गवईंचं, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांचा एक सत्कार महाराष्ट्राच्या विधानसभेने केला आणि त्या विधानसभेमध्ये या निकालाच्या पूर्वसंध्येला ज्या ज्या गोष्टी घडल्या अतिशय महत्वाच्या आहेत. माझी काही बारीक निरीक्षण आहेत ती तुम्हा सर्वांसमोर अगदी थोडक्यात मी ठेवायचा प्रयत्न करणार आहे. आणि फक्त एकनाथ शिंदे हे एकाच रेषेत दिसत होतं की अशा व्यक्तीसमोर, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशासमोर ह्या माणसाची बोलायची हिंमत तरी कशी होते, हा एकच प्रश्न त्यांच्या मनामध्ये असणार. दिवस हे प्रत्येकाचे सारखे नसतात, आपलेही दिवस येतील. असो, संबंध व्हिडिओमध्ये मला नीलम गोऱ्हे आमच्या ह्या मुख्य नेत्यावर अवकृपा करू नका हीच एक केविलवाणी विनंती करताना त्याच भूमिकेतून मला भासत होत्या. त्यानंतर यांच्या मुख्य नेत्यावर मी येतो. यांच्या मुख्य नेत्याचं भाषण ज्या ठिकाणी चालू झालं, यांनी सुरुवात कशापासून केली बघा, मी त्यांचाही व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. गवई साहेब फक्त महाराष्ट्राचे सुपुत्रच नाही तर ते महाराष्ट्राचे भूषण आहेत, देशाच्या न्याय प्रणालीचे ते शिरोमणी आहेत. आणि होय, ही गोष्ट आहे, हे अगदी खरं बोललात तुम्ही आणि हे सिद्ध होणार आहे. सोळा जुलैला हे सिद्ध होणार आहे. तुम्ही कितीही तारीफ करायचा प्रयत्न करा, कायद्याप्रमाणे तो न्याय शिवसेनेच्या बाबतीत होणार आणि हे लवकर सिद्ध होणार. महाराष्ट्राला अभिमान आहे, प्रभुणेंची परंपरा आहे वगैरे वगैरे, तुम्ही हे सांगायचा प्रकार जो केलात, हे कुणी बोलावं, हे कुणी बोलावं, तुम्ही बोलावं? महाराष्ट्राला रामशास्त्री प्रभुणेंची परंपरा, महाराष्ट्राचा अभिमान, हे तुम्ही सांगावं. पुढे काय म्हणतात, आपण ती पुढे घेऊन जाल ही आमची अपेक्षा आहे. नक्कीच ते पुढे घेऊन जाणार आणि ज्यावेळेस ते हे पुढे घेऊन जाणार तुमच्या शुभेच्छा कामी येणार. पण ज्यावेळेस तुमच्या शुभेच्छा कामी येणार त्यावेळेस तुमचं काय होणार बरखुरदार, तुमचं काय होणार, हा माझा मनात आलेला प्रश्न. पुढे म्हणतात बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली, आपण बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक केले. आपली म्हणजे त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगायचा इथे प्रयत्न केला, सोनेरी दिवस आणि आपल्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत वगैरे वगैरे. खरंच बोललात, आपल्याकडून विशेषतः शिवसेनेला नव्हे तर उभ्या महाराष्ट्राला आपल्याकडून फार अपेक्षा आहेत. बाबासाहेबांच्या संविधानाचं सार्थक केलं असं एकनाथ शिंदे म्हणाले. बाबासाहेबांच्या संविधानाचं सार्थक आपल्या सहा महिन्याच्या कार्यकाळामध्ये उभा महाराष्ट्र अपेक्षित धरून आहे.
तो सोनेरी दिवस, आपण हे एकनाथ शिंदे म्हणाले सोनेरी दिवस होता तो, ज्यावेळेस आपण बावन्नाव्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. होय, तो सोनेरी दिवस महाराष्ट्राला अनुभवायचा आहे, फक्त त्या दिवशी नाही ज्या दिवशी शपथ घेतली. आम्हाला तो दिवस अनुभवायचा आहे आपल्या कार्यशैलीतून. जरा पहा ना एकनाथ शिंदे काय म्हणाले.
महाराष्ट्राला कर्तव्य कठोर न्यायाधीश रामशास्त्री प्रभुणे यांची परंपरा आहे, वारसा आहे आणि गवई साहेबांच्या निवडीमुळे ती समृद्ध परंपरा पुढे जाईल असा विश्वास आपल्या सगळ्यांना आहे. आणि संविधानाचे प्रमुख रक्षणकर्ते म्हणून या ठिकाणी गवई साहेबांनी सूत्र स्वीकारली. एका अर्थी खऱ्या अर्थाने सरन्यायाधीश गवई साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचेच खऱ्या अर्थाने वारसदार आहेत.
या व्हिडिओच्या शेवटाला एकनाथ शिंदे म्हणतायत हे बाबासाहेबांचे वारस आहेत, हे बाबासाहेबांचे, त्यांच्या तत्वांचे, त्यांच्या विचारांचे वारस आहेत, हे सारा हिंदुस्थान जाणतो, हे तुम्ही सांगायची गरज नाही एकनाथ शिंदे. त्यासाठीच आम्ही त्यांना भीमाचा पुत्र म्हणतो. मी तुम्हाला पुढे एक व्हिडिओ दाखवतो, याच्यामध्ये ते म्हणतायत यांच्या वडिलांचं स्वप्न होतं की यांनी वकील बनावं, पण त्यांना आर्किटेक्ट बनायचं होतं वगैरे वगैरे, त्यांचा इतिहास सांगितला. पण एक विनोदी प्रसंग त्यांनी सांगितला. एकनाथ शिंदेंनी म्हणतायत त्यांचे वडील म्हणाले होते, करता हे खरंच किती म्हणाले नसतील म्हणाले मला माहित नाही, पण म्हणाले वकील होशील, न्यायाधीश होशील आणि पैशाच्या मागे लागशील. खरं तर प्रत्येक माणूस हा असा पैशाच्या मागे लागणारा हा आता हे अलिबाबा चाळीस चोरांसारखा नसतो, पन्नास खोके आणि एकदम ओके. आणि त्याच्या पुढे म्हणतायत, खरं तर त्यांचं हे वाक्य असायला हवं होतं आणि किंवा असेलही, वकील होशील, न्यायाधीश होशील आणि देशाचे पांग फेडशील. होय, हे देशाचे पांग फेडणार आहेत. यांची सहा महिन्यांची पुढची पाच एक महिन्यांची जी कारकीर्द असणार आहे या सुटीनंतर म्हणजे व्हॅकेशन बेंच नंतर तुझी कारकीर्द अतिशय महत्वाची असणार आहे. त्यांनी शेवटी सांगितलं कर्तव्यदक्ष कार्यक्षम हे न्यायाधीश होणार. होय, ते होणारच. एकनाथ शिंदे तुम्ही काय सांगता, तुम्ही ज्या गोष्टींचा उल्लेख करताय त्या गोष्टीचं त्यांनी दाखवलं ना, तुम्हा सर्वांना पळता भुई थोडी होईल. जरा पहा
अस्सल हिरा कुठेही पडला तरी तो चमकतोच. देशाला एक कर्तव्यनिष्ठ निष्पक्ष न्यायमूर्ती मिळाले.
काय म्हणाले एकनाथ शिंदे, खरा हिरा हा कुठेही पडला तरी तो चमकतोच, त्याचा गुणधर्म तो सोडत नाही कुठेही पडला तरी. सगळ्यात प्रथम तो हिरा असावा लागतो, तो चमकण्यासाठी तो हिरा असावा लागतो. एकनाथ शिंदे काचेच्या तुकड्याला लाली पावडर केली, रंगरंगोटी केली आणि त्याला तिथे सजवून ठेवलं आणि आजूबाजूच्या बगल बच्चांना सांगितलं ओरडा हिरा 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 हिरा, म्हणजे तो हिरा होत नसतो. समजने वाले को इशारा काफी है. असो, पुढे ते म्हणतात, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, त्यांच्या मातोश्रींनी सांगितलं बाबासाहेबांच्या संविधानामुळे, बाबासाहेबांच्या संविधानामुळे आजचा हा दिवस उगवला. आणि खरंच आहे, हे बाबासाहेबांच्या संविधानाचे आपल्या सर्वांवर उपकार आहेत. बाबासाहेबांच्या संविधानाचे उपकार आज त्या त्या उपकाराची परतफेड करण्याची, त्याची पांग फेडण्याची आपल्यावर आता ती वेळ आहे, ती जबाबदारी आहे असं मी म्हणेन.
ते म्हणाले सगळेच जण, म्हणजे एकनाथ शिंदे म्हणाले सगळेच जण त्यांच्या त्यांना शुभेच्छा देत होते, मीही त्यांच्या घरी गेलो, पण त्यांच्या घरी गेल्यानंतर मला कळालं एवढा मोठा माणूस असून सुद्धा हा किती नम्र आहे. सारीच माणसं तुमच्यासारखी नसतात, पांग फेडणारी. अशा प्रकारे ज्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी, म्हणजे बघा ना आता काय त्या प्रसंगांमध्ये पुन्हा जावं, ज्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे असे पांग फेडले, तुम्ही काय सांगता त्यांच्याविषयी, त्यांच्या नम्रतेविषयी, त्यांच्या विनयशीलतेविषयी? एकनाथ शिंदे म्हणतायत यांनी तीनशे पेक्षा जास्त महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत आजपर्यंत. आम्हाला तो तीनशे एकावा निर्णय पाहायचा आहे. आम्हाला तीनशे निर्णयांचं काही घेणं देणं नाही, आम्हाला तो तीनशे एकावा निर्णय पाहायचा आहे. त्या तीनशे एकाव्या निर्णयामध्ये हा जो कोणी व्यक्ती तिथे तारीफांचे पूल बांधतोय, प्रशंसेचे पूल बांधतोय ना, त्या व्यक्तीला मला तिथून खाली होताना पाहायचंय, याची देही याची डोळा पाहायचंय. सोळा जुलैची तारीख जसजशी जवळ येते, हे तारीफांचे प्रशंसेचे पूल बांधण्याची ही स्पर्धा जणू काही वाढलीच आहे. या स्पर्धेमध्ये काल अजित पवारांनी सुद्धा उडी मारली. काल महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेतर्फे आभार मानत होते. त्याची सुरुवात मी माय लॉर्ड म्हणून करावी. अहो तुमचे लॉर्ड किती आहेत खरं तर, तुम्ही आपल्या लॉर्डचे झाला नाहीत, तुम्ही इथे काय माय लॉर्ड करताय? पुढे अजित पवार आणखी काय म्हणतायत की हा सोहळा कौटुंबिक जिव्हाळ्याचा सुद्धा आहे. म्हणजे पाहिलं तर हा शासकीय सोहळा आहे, पण हा कौटुंबिक जिव्हाळ्याचा जास्त, कारण महाराष्ट्राच्या जनतेच्या मधून हे आहेत, कारण हे महाराष्ट्रातनं येतात, अमरावतीमधून येतात, म्हणजे हा कौटुंबिक सोहळा आहे. आता खरं तर कौटुंबिक सोहळ्याचं आणि ह्यांचं काय आहे, यांनी कुटुंबाच्या गोष्टी कराव्यात, अजित पवारांनी कुटुंबाविषयी सांगावं. आज ज्या लॉर्डच्या आधारावर यांचं राजकारण झालं त्या sharad pawar साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसताना ह्यांना काही वाटलं नाही आणि हे माय लॉर्ड सांगतायत. तिथे खरं तर त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा मनामध्ये खुदकन हसू येत असेल, कितीही तारीफ करावी. बाकी इतर नेत्यांची पानसट भाषणं मला तिथे सांगण्यात काही रस नाही. ही ही भाषणं दाखवण्यामागे फक्त ह्यांनी कसं, ज्यांनी स्वतः गळा घोटलाय त्यांनीच कसा आव आणायचा आणि मी कशी निष्ठावान, मी बाई कशी तत्वशील आणि मी बाई कशी संविधानाची रक्षण करते हे सांगण्याचा प्रकार तिथे जज समोर करावा, हे दाखवण्यामागचा एकमेव उद्देश आहे.